मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्हाला काहीतरी पौष्टिक आणि पटकन तयार होणारं काहीतरी बनवायचं असेल ना, तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर इथे एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ घ्यायची. आता ही भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकायची, भरपूर पालक टाकायची. पालक नसेल तर बीटसुद्धा टाकू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायचे, जिरे टाकायचे आणि मिक्सरमध्ये फिरवून हे बॅटर तयार करायचं. बॅटर बाउलमध्ये काढून घेऊया आणि 5 मिनिटं साईडला ठेवू. चॉपरमध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून ह्या भाज्यासुद्धा आपल्याला छान चॉप करून घ्यायच्या आहे. चॉप केलेल्या सगळ्या भाज्या आपण बॅटरमध्ये टाकायच्या. थोडीशी हळद, जिरे पावडर, लाल तिखट, भरपूर पांढरे तीळ, ओवा, हिंग आणि चवीपुरता मीठ टाकायचं. सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. पॅनमध्ये तेल टाकायचं, त्यानंतर यात मोहरी टाकूया, भरपूर पांढरे तीळ टाकायचे म्हणजे हा नाश्ता दिसायला छान दिसतो. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. तेल आपल्याला पॅनमध्ये व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं बॅटर टाकायचं, वरून पांढरे तीळ टाकायचे आणि झाकण ठेवून अलटून-पलटून दोन्ही साईडनी आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त आपला हेल्दी पौष्टिक मुगाच्या डाळीचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा मग सकाळच्या नाश्त्याला तुम्हाला काहीतरी हेल्दी खायचं असेल, वजन कमी करायचं असेल ना, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर यावर मी थोडंसं टोमॅटो केचपसुद्धा लावलं आहे, म्हणजे मुलं आवडीने खातात.